सर्वांचंच लक्ष लागून राहिलेल्या PCMC व्हेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीच्या वतीनं सन 2024-25 हंगामासाठी 16 ते 21 एप्रिल दरम्यान निवड चाचणीचं आयोजन करण्यात आलं आहे.
PCMC's व्हेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमी मैदान, थेरगाव, चिंचवड, पुणे इथं या निवड चाचणीचे आयोजन करण्यात आलं असून यासाठी इच्छुक खेळाडूंनी पांढरा क्रिकेट गणवेश, क्रिकेट साहित्य, जन्मतारखेचा मूळ दाखला आणि आधार कार्डासह उपस्थित राहावं असं आवाहन अकॅडमीच्या वतीनं करण्यात आलं आहे. या निवड चाचणी अंतर्गत दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1:30 ते सायंकाळी 6 दरम्यान दिनांक 1 सप्टेंबर 2005 ते 31 ऑगस्ट 2012 दरम्यान जन्म झालेल्या 15 ते 19 वर्षापर्यंतच्या मुलींची निवड चाचणी होणार आहे. दिनांक 17 एप्रिल रोजी दुपारी 1:30 ते सायंकाळी 6 या दरम्यान 12 वर्षाखालील मुलांची, ज्यांचा जन्म हा दिनांक 1 सप्टेंबर 2013 ते 31 ऑगस्ट 2016 दरम्यान झाला आहे, त्यांची निवड चाचणी होणार आहे. दिनांक 18 एप्रिल रोजी याच वेळेत अर्थात दुपारी 1:30 ते सायंकाळी 6 दरम्यान 14 वर्षाखालील मुलांची निवड चाचणी होणार आहे, ज्यांचा जन्म हा 1 सप्टेंबर 2011 ते 31 ऑगस्ट 2013 दरम्यान झाला आहे. दिनांक 19 एप्रिल रोजी 16 वर्षाखालील मुलांची निवड चाचणी घेण्यात येणार आहे, ज्यांचा जन्म हा 1 सप्टेंबर 2009 ते 31 ऑगस्ट 2011 दरम्यान झाला आहे. दुपारी 1:30 ते सायंकाळी 6 ही निवड चाचणीची वेळ राहणार आहे. दरम्यान दिनांक 21 एप्रिल रोजी दुपारी 1:30 ते सायंकाळी 6 या दरम्यान 19 वर्षाखालील मुले, ज्यांचा जन्म हा 1 सप्टेंबर 2006 ते 31 ऑगस्ट 2009 दरम्यान झाला आहे, त्यांची निवड चाचणी होणार आहे. याचबरोबर यंदाच्या वर्षी प्रथमच 23 वर्षाखालील मुलांचीही निवड चाचणी घेण्यात येत असून दिनांक 1 सप्टेंबर 2001 ते 31 ऑगस्ट 2004 या दरम्यान ज्यांचा जन्म झाला आहे त्या खेळाडूंना यात सहभागी होता येणार आहे. दिनांक 21 एप्रिल रोजीच दुपारी 1:30 ते सायंकाळी 6 या दरम्यान ही निवड चाचणी होणार आहे. या संधीचा जास्तीत जास्त खेळाडूंनी लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी मोबाईल क्रमांक 9767729020 यावर संपर्क साधावा असं आवाहन PCMC's व्हेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीच्या वतीनं करण्यात आलं आहे.